एकदा का खाकी वर्दी घातली तेव्हा जात, धर्म या सगळ्या पूर्वग्रहांना सोडून पोलिसांनी कायद्यानुसार कर्तव्य बजावणं गरजेचं असल्याचं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे. महाराष्ट्र पोलिसांना सुप्रीम कोर्टाने फटकारलेलं आहे. प्रकरण होतं अकोला दंगली प्रकरणाचं. सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र पोलिसांवर ताशेरे नेमकं का ओढले? पोलिसांच्या कर्तव्याची जाणीवच सुप्रीम कोर्टाने यावेळी का करून दिली? 2023ला अकोल्याच्या या सगळ्या प्रकरणामध्ये असं नेमकं काय घडलं होतं की सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र पोलिसांनाच फटकारलेलं आहे? हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. प्रकरण आहे मे 2023चं. अकोल्यामध्ये जातीय दंगल यावेळी उसळलेली होती. ही जातीय दंगल का उसळली तर सोशल मीडियावर एका व्यक्तीने आक्षेपार्ह पोस्ट केलेली होती आणि त्यावरून वातावरण तापलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये यावेळी अकोल्यामध्ये दंगल झालेली आपल्याला पाहायला मिळाली. आता यावेळी झालं काय तर अनेक वाहनांची तोडफोड करण्यात आलेली होती. दोन गटांमध्ये हा सगळा जो राडा आहे हा झालेला होता. यावेळी पोलीस सुद्धा जखमी झालेले होते. आता जर आपण बघितलं तर एका व्यक्तीचा याच्यामध्ये मृत्यू झालेला होता. त्याचं नाव होतं विलास गायकवाड. या व्यक्तीचा ज्यावेळी मृत्यू झाला तेव्हा तिथे एक साक्षीदार सुद्धा उपस्थित होता. 17 वर्षाच्या या साक्षीदाराचं नाव होतं मोहम्मद अफजल शरीफ. आता विलास गायकवाड याला जेव्हा हल्लेखोर मारत होते तेव्हा या याचिकाकर्त्याने मोहम्मद शरीफ या 17 वर्षाच्या व्यक्तीने याला विरोध करण्याचा प्रयत्न केला, पण तेव्हा हल्लेखोरांनी मोहम्मद शरीफ याच्यावर सुद्धा हल्ला केला. आता झालं काय तर विलास गायकवाड याचा मृत्यू झाला, पण त्याच वेळी हा 17 वर्षाचा याचिकाकर्ता जो होता हा साक्षीदार होता आणि त्याच्या डोक्याला सुद्धा दुखापत झालेली होती. त्याला दवाखान्यात भरती करण्यात आलं. यावेळी साक्षीदाराने या याचिकाकर्त्याने असं म्हटलं की माझी साक्ष नोंदवा आणि या सगळ्या प्रकरणावर गुन्हा दाखल करा. तेव्हा पोलिसांनी याचिकाकर्त्याची साक्ष तर नोंदवली, पण गुन्हा या सगळ्या प्रकरणामध्ये दाखल केला नाही. तेव्हा साक्षीदाराने काय म्हटलं तर मी विलास गायकवाड यांचा मृत्यू होताना पाहिलेला आहे, या सगळ्या प्रकरणाचा मी साक्षीदार आहे आणि गुन्हा दाखल करा. पण हे सगळं असताना सुद्धा पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही. पोलिसांनी काय केलं तर निर्दोष व्यक्तींवर कारवाई केली आणि या सगळ्या प्रकरणाची चौकशी पोलिसांनी व्यवस्थित केलेली नाहीये, पक्षपाती कारवाई पोलिसांनी केलेली नाहीये असा आरोप या याचिकाकर्त्याने केला. आणि या सगळ्या परिस्थितीवरून तो हायकोर्टामध्ये गेला, पण हायकोर्टाने सुद्धा यावेळी याचिका फेटाळली. हायकोर्टाने सुद्धा या प्रकरणाची जी व्यवस्थित दखल घ्यायला हवी ती घेतली नाही असा आरोप याचिकाकर्त्याने केलेला आहे. आता यानंतर हे सगळं प्रकरण कुठे गेलं तर सुप्रीम कोर्टामध्ये गेलं आणि सुप्रीम कोर्टामध्ये या प्रकरणाची गुरुवारी सुनावणी पार पडली आणि सुप्रीम कोर्टाने अनेक महत्त्वाची निदर्शनं नोंदवली. महाराष्ट्र पोलिसांना या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाने चांगलंच फटकारलं आहे. सुप्रीम कोर्टामध्ये नेमकं काय घडलं हे आपण जाणून घेणार आहोत. आता आपण जर बघितलं तर यावेळी न्यायमूर्ती संजय कुमार आणि सतीश चंद्र शर्मा यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी पार पडली. सुप्रीम कोर्टाने या सगळ्या प्रकरणाची चौकशी अकोला पोलिसांनी व्यवस्थित केली नाहीये, हलगर्जीपणा पोलिसांनी यावेळी दाखवला असा आरोपच पोलिसांवर केलेला आहे आणि पोलिसांनी कशा प्रकारे आपलं कर्तव्य बजावणं गरजेचं आहे हे एका प्रकारे सुप्रीम कोर्टाने यावेळी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण सुप्रीम कोर्ट काय म्हणालं हे सुद्धा जाणून घेऊयात. सुप्रीम कोर्टाने यावेळी काय म्हटलं तर याचिकाकर्त्याच्या तक्रारीची तातडीने FIR नोंदवण्याचे पोलिसांना सुप्रीम कोर्टाने आदेश दिले. एकदा खाकी वर्दी घातली की जात, धर्म यांच्यासारख्या पूर्वग्रहांपासून अलिप्त राहत पोलिसांनी कायद्यानुसार आपलं कर्तव्य बजावणं गरजेचं असल्याचं यावेळी सुप्रीम कोर्ट म्हणालेलं आहे. अतिशय महत्त्वाचं निरीक्षण सुप्रीम कोर्टाने यावेळी नोंदवलेलं आहे. सुप्रीम कोर्टाने पोलिसांवर ताशेरे ओढलेले आहेत, त्याचबरोबर त्यांच्या कर्तव्याची जाणीव सुद्धा सुप्रीम कोर्टाने त्यांना करवून दिलेली आहे. पुढे सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं तर या प्रकरणात SIT स्थापन करण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टाने पोलिसांना दिलेले आहेत. पुढे जर आपण बघितलं तर हिंदू आणि मुस्लिम समाजातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचा या SIT मध्ये समावेश असेल असं सुद्धा सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे. आणि SITला 3 महिन्याच्या आत हा सगळ्या चौकशीचा अहवाल सादर करण्याचे निर्देश सुद्धा सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. ज्या पोलिसांनी तपासामध्ये दिरंगाई केली किंवा ज्या पोलिसांनी व्यवस्थित तपास केलेला नाहीये, ज्या पोलिसांनी हलगर्जीपणा दाखवला त्या पोलिसांवर सुद्धा शिस्तभंगाची कारवाई करावी असे आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. एकूणच जर आपण बघितलं तर अकोल्यामध्ये ही दंगल झालेली होती आणि पोलिसांनी त्यावेळी गुन्हा दाखल करून घेतलेला नव्हता आणि यावरूनच आता सुप्रीम कोर्टाने पोलिसांना फटकारलेला आहे. या सगळ्या प्रकरणात तातडीने गुन्हा दाखल करावा असे आदेश देताना SITची स्थापना सुद्धा करण्याचे आदेश पोलिसांनी दिलेले आहेत. 3 महिन्यामध्ये हा सगळा अहवाल सादर करावा. त्याचबरोबर सुप्रीम कोर्टाने हे सुद्धा सांगितलेलं आहे की एकदा जेव्हा पोलीस गणवेश त्यांचा धारण करतात, गणवेश घालतात तेव्हा जात, धर्म या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन पोलिसांनी काम करायचं असतं असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे. महाराष्ट्र पोलिसांना एका प्रकारे सुप्रीम कोर्टाने फटकारलेलं आहे, त्यांच्यावर ताशेरे ओढलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाची आता जोरदार देशभरामध्ये चर्चा रंगलेली आहे. सुप्रीम कोर्टाने जे काही आदेश पोलिसांना दिलेले आहेत, सुप्रीम कोर्टाने अकोला दंगली प्रकरणामध्ये जे काही ताशेरे ओढलेले आहेत, पोलिसांना ज्या प्रकारे फटकारलेलं आहे त्यावर तुम्हाला काय वाटतं, तुमची याबद्दलची काय मतं आहेत हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Lokmatला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.